पौष पुत्रदा एकादशी यावेळी खूप खास आहे. या दिवशी पाच अद्भुत योग जुळून येत आहेत. या दिवशी हे उपाय केल्यास भगवान विष्णू व देवी लक्ष्मी यांची भक्तांवर कृपा राहील. पौष पुत्रदा एकादशी एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रविवार रोजी आहे. यावेळी पुत्रदा एकादशी अतिशय शुभ योगायोग घेऊन येत आहे, ज्यामुळे सुख समृद्धी लाभेल. या एकादशीचे व्रत करणाऱ्यांवर लक्ष्मी आणि नारायण यांची कृपा प्राप्त होईल. एकादशी हे व्रत असे आहे जे पापमुक्त करते. एकादशीच्या व्रताने सर्व संकट दूर होतात. श्रीहरीच्या कृपेने सर्व दोष दूर होतात आणि मृत्यूनंतर व्यक्तीला मोक्ष प्राप्ती होते. संततीच्या सुखासाठी पौष पुत्रदा एकादशीचा उपवास विशेष मानला जातो. अशा परिस्थितीत या दिवशी घडणारा दुर्मिळ योगायोग उपवासाचे दुप्पट परिणाम देईल. पौष पुत्रदा एकादशीला शुभयोग. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी, अमृतसिद्धी, ब्रह्मयोग, शुक्लयोग आणि त्रिग्रही योग यांचा संयोग होत असून हे पाच दुर्मिळ योग तयार होत आहेत. त्रिग्रही योग या दिवशी बुध, मंगळ आणि शुक्र धनु राशीमध्ये असतील, त्यामुळे त्रिग्रही योग तयार होईल. या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होईल असे सांगितले जाते. पौष पुत्रदा एकादशीसाठी उपाय. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी श्री संतान गोपाल मंत्र ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामह शरणंगतः या मंत्राचा पाच वेळा तुळशीच्या माळेने जप करावा. हा उपाय बाळंतपणासाठी फायदेशीर मानला जातो अशी मान्यता आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्र नामाचे पठण केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, कुटुंबात आनंदाचे वातावरण नांदते. भगवान विष्णूला पिवळी मिठाई व पिवळी फुले प्रिय आहे. या दिवशी पिवळ्या फुलांचा हार देवाला अर्पण करावा. श्रीहरींच्या कपाळावर चंदनाचा टिळा लावावा, तसेच स्वतःच्या कपाळाला पण टिळा लावावा. असे केल्याने विशेष फळ प्राप्त होते, त्यामुळे तणाव कमी होतो. एकादशी तिथी विष्णुदेवाला समर्पित आहे, त्यामुळे पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी एकवीस जानेवारी रोजी आहे. या एकादशीला पौष पुत्रदा एकादशी म्हणून ओळखले जाते. जगाचे निर्माते विष्णुदेवाला समर्पित या दिवशी व्रत आणि विधिवत पूजन केले जाते. विष्णू आणि देवी लक्ष्मीचे विधिवत व्रत आणि पूजा केल्याने नवविवाहित आणि अपत्य नसलेल्या जोडप्यांना पुत्रप्राप्ती होते, तसेच साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तुम्हालाही विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर पौष पुत्रदा एकादशी तिथीला कोणत्या शुभ मुहूर्तावर विष्णूची पूजा करावी जाणून घेऊया. पंचांगानुसार पौष पुत्रदा एकादशी तिथी वीस जानेवारी रोजी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकवीस जानेवारी रोजी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी समाप्त होईल. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व आहे, त्यामुळे उदय तिथीनुसार पौष पुत्रदा एकादशी एकवीस जानेवारी रोजी साजरी केली जाईल.
बावीस जानेवारी रोजी व्रताचे पारण केले जाईल. पारणाची वेळ ही सकाळी सात वाजून चौदा मिनिटे ते नऊ वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. जुळून येतोय शुभयोग. ज्योतिषशास्त्रानुसार पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी दुर्मिळ ब्रह्मयोग तयार होत आहे. या योगामध्ये भगवान विष्णूची उपासना केल्याने साधकाला अपेक्षित फळ मिळते. हा योग सकाळी नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे ते आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. याआधी शुक्लयोग जुळून येत आहे. भद्रा या दिवशी स्वर्गात असेल. त्यानुसार सकाळी सात वाजून तेवीस मिनिटे ते संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत भद्रायोग राहील. कृष्ण व शुक्ल पक्षाची अकरावी तिथी एकादशी म्हणून साजरी केली जाते. एकादशीचे व्रत हे सर्व व्रतात उत्तम व फलदायी आहे असे सांगितले जाते. जाणून घेऊया पौष पुत्रदा एकादशी व्रत कधी आहे. हिंदू पंचांगानुसार महिन्याच्या दोन्ही पक्षात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील अकरावा दिवस एकादशी म्हणून साजरा केला जातो. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. पौष पुत्रदा एकादशी मुहूर्त. एकादशी प्रारंभ वीस जानेवारी दोन हजार चोवीस शनिवार रात्री सात वाजून सव्वीस मिनिटे. एकादशी समाप्ती एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रविवार रोजी रात्री सात वाजून सव्वीस मिनिटे. उदय तिथीनुसार एकवीस तारखेला पुत्रदा एकादशीचे व्रत आचरले जाईल. पौष पुत्रदा एकादशी महत्त्व. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असेही मानले जाते. पुत्रदा एकादशी पूजा पद्धत. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे, पण जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकता. स्नानानंतर व्रताचा संकल्प करावा व भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करा. पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षदा, कुंकू, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करा. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास ठेवा. या दिवशी फळे खावीत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना या दिवशी या दिवशी फळे खावीत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना खाऊ घालावे आणि उपवास सोडावा. पुत्रदा एकादशी पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार महिष्मती नावाच्या राज्यात महाजित नावाचा एक शांतिप्रिय, धर्मप्रिय असा एक राजा राज्य करीत होता.
मात्र त्याला स्वतःचं मूल नव्हतं. मग त्याच्या शुभचिंतकांनी लोमेश ऋषीला याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले की मागच्या जन्मी राजा हा एक अत्याचारी, निर्दयी असा होता. मागच्या जन्मी याच एकादशीच्या दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोहोचला. तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तिथून हटकले. त्याच्या त्या त्याच्या ह्या दुष्कर्मामुळे त्याच्या ह्या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर त्याला या त्यामुळे जर त्याला या शापातून मुक्त व्हायचे असेल तर पौष शुक्ल एकादशीला व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल, तरच त्यांना संतती प्राप्ती होईल. या ऋषीमुनींच्या निर्देशानुसार प्रजासह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळानंतर राणीने एक गोंडस बाळाला जन्म दिला. तेव्हापासून एकादशीला पुत्रदा एकादशी म्हटले जाते. हरिविष्णूंना पुत्रदा एकादशीच्या दिवशी हा नैवेद्य अर्पण केल्यास पूजा यशस्वी होईल. सनातन धर्मात एकादशी तिथीचे विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात. पौष महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणून म्हटले जाते. यावेळेस पुत्रदा एकादशी एकवीस जानेवारी रोजी आहे. या दिवशी जगाचे पालनहार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करण्याचे महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की एकादशी व्रत केल्याने व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, सोबतच संतान सुखाची प्राप्ती होते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना काही विशेष पदार्थाचा नैवेद्य दाखवल्यास व्रत पूर्ण होते. चला जाणून घेऊया की पौत्रदा चला जाणून घेऊया की पौष पुत्रदा एकादशीला भगवान विष्णू यांना नैवेद्यात कुठल्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. पौष पुत्रदा एकादशी या दिवशी विधिपूर्वक पूजा केल्यानंतर भगवान विष्णूंना खिरीचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात तुळशीपत्र अवश्य ठेवावे. लक्षात ठेवा की एकादशीला तुळशीपत्र तोडणे वर्जित आहे, कारण माता लक्ष्मी या दिवशी निर्जला व्रत ठेवतात. त्यामुळे एकादशीच्या एक दिवस अगोदर तुळशीपत्र तोडून ठेवावे. भगवान विष्णू यांना केळ खूप प्रिय आहे. एकादशीच्या नैवेद्यात केळाचा नैवेद्य जरूर दाखवा. असे केल्याने धनलाभ होतो. यासोबतच नैवेद्यात मिठाई तसेच दुधाचा देखील नैवेद्य दाखवावा. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. नैवेद्य दाखवताना या मंत्रांचा ध्यान करा. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.